ही घटना प्रभू रामाच्या जन्मापूर्वी घडली होती, जेव्हा भिल्ल आदिवासी कुळातील प्रमुख अजच्या घरी कन्या जन्माला आली होती. तिचे नाव श्रमणा आणि दुसरे शबरी होते. शबरीची आई इंदुमतीचे तिच्यावर खूप प्रेम होते. लहानपणापासूनच शबरीला पशुपक्ष्यांची भाषा समजायची आणि त्यांच्याशी बोलायची. आणि शबरीच्या आईने तिला पाहिल्यावर तिला काहीच समजेना. काही काळानंतर एका पंडिताने शबरीच्या कुटुंबियांना सांगितले की ती भविष्यात संन्यासी होऊ शकते. शबरीच्या वडिलांना याची माहिती मिळताच तिचे लग्न निश्चित झाले. लग्नाचा दिवस जवळ आल्याने शबरीच्या कुटुंबियांनी घराजवळ अनेक बकऱ्या आणि इतर प्राणी आणून बांधले. एके दिवशी शबरीची आई केसात कंगवा करत असताना तिने तिला विचारले, आपल्या घरी इतके प्राणी का आणले आहेत? आईने उत्तर दिले, मुली, तुझे लग्न होणार आहे म्हणून आम्ही त्याची व्यवस्था केली आहे. तुझ्या लग्नाच्या दिवशी यज्ञ केले जातील आणि मग त्यापासून स्वादिष्ट भोजन तयार करून सर्वांना दिले जाईल. हे ऐकून शबरी दुःखी झाली. शबरीने बराच वेळ त्या प्राण्यांना मुक्त करण्याचा विचार केला. विचार करत असताना शबरीला वाटलं की हे प्राणी इथे नसतील तर कदाचित त्यांचा बळी थांबेल. असे झाले नाही तर मी घरातून बाहेर पडल्यावरच हा त्याग थांबेल. जेव्हा मी राहणार नाही तेव्हा लग्न किंवा त्याग होणार नाही. त्यामुळे निष्पाप प्राण्यांचा जीव वाचेल. हा विचार मनात ठेवून शबरी जनावरे ठेवलेल्या ठिकाणी पोहोचली. तिने ते उघडण्याचा विचार केला, परंतु तिला तसे करता आले नाही. त्यानंतर शबरी जंगलाकडे धावू लागली. धावत धावत शबरी ऋषिमुख पर्वतावर पोहोचली. तिथे सुमारे 10,000 ऋषी राहत होते. शबरीला वाटले की तीही या जंगलात ऋषीमुनींची सेवा करून आपले जीवन कसेतरी जगेल. ती त्याच जंगलाच्या एका भागात शांतपणे राहू लागली. शबरी रोज ऋषीमुनींच्या झोपड्यासमोर झाडू मारायची आणि हवनासाठी लाकडेही आणायची. ऋषीमुनींना जंगलात स्वतःचे कार्य कसे चालले आहे हे समजत नव्हते. एके दिवशी एवढे करूनही शबरी प्रत्येक ऋषींच्या दारात पोहोचायची आणि त्यांचे अंगण झाडून तिला गुरुदीक्षा देण्यास सांगायची. सर्वांनी शबरीला तिच्या जातीमुळे त्यांच्या आश्रमातून पळवून लावले. यावेळी बराच वेळ गेला. त्यानंतर शबरी मातंग ऋषींच्या झोपडीत पोहोचली. तेथे पोहोचल्यानंतर शबरीने मातंग ऋषींना सांगितले की तिला त्यांच्याकडून गुरुदीक्षा घ्यायची आहे.
त्यांनी आनंदाने त्यांना त्यांच्या गुरुकुलात राहण्याची परवानगी दिली आणि भगवंताशी संबंधित ज्ञान देत राहिले. शबरीनेही आपले गुरु मातंग ऋषींची सेवा करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. गुरुकुलची सर्व कामेही ती करत असे. शबरीवर आनंदाने असल्याने ऋषी मातंगांनी तिला आपली मुलगी म्हणून स्वीकारले. कालांतराने मातंग ऋषींचे शरीर म्हातारे झाले. एके दिवशी त्यांनी शबरीला आपल्याजवळ बोलावले आणि म्हणाले, मुली, मला माझे शरीर सोडायचे आहे. या शरीरात राहून बरीच वर्षे झाली. शबरी दुःखी मनाने म्हणाली, तुमच्या पाठिंब्यानेच मी या जंगलात राहू शकले. तुम्ही गेलात तर मी जगून काय करणार? तुम्ही पण सोबत मला न्या. मी पण माझे शरीर सोडीन. मातंग ऋषींनी उत्तर दिले, मुली, तुला काळजी करण्याची गरज नाही. राम तुमची काळजी करेल आणि तुझी काळजी घेईल. राम हे नाव ऐकून शबरीने विचारले, ते कोण आहे आणि मी त्यांना कसं शोधू? मातंग ऋषी म्हणाले, राम दुसरा कोणी नसून देव आहे. तो तुला तुझ्या सर्व चांगल्या कर्माचे फळ देईल. तुला त्यांचा शोध घेण्याची गरज नाही. एके दिवशी ते स्वतः या झोपडीत तुझ्या शोधात येतील आणि त्यांच्या हातूनच तुला मोक्ष मिळेल. तोपर्यंत तू या आश्रमात राहा, असे म्हणत मातंग ऋषींनी देह सोडला. मातंग ऋषी गेल्यानंतर शबरीच्या मनात एकच गोष्ट होती की प्रभू राम स्वतः तिला भेटायला येणार. प्रभू रामाला भेटण्यासाठी ती दररोज बागेतून सुंदर फुले आणायची आणि संपूर्ण आश्रम सजवायची आणि प्रभूसाठी बोरं तोडायची. देवासाठी बोरं निवडताना शबरी त्याची चव घ्यायची, म्हणजे देवांना फक्त गोड बोरं ठेवत असे. देवाच्या दर्शनाच्या आशेने शबरी रोज अशी फुले व बोरं गोळा करत असे. अशाच प्रतीक्षेत बरीच वर्षे गेली. शबरीचे शरीर खूप म्हातारे झाले होते. एके दिवशी शबरी पाणी आणण्यासाठी आश्रमाजवळच्या तलावावर गेली. तेव्हा जवळच्या एका ऋषींनी तिला अस्पृश्य म्हटले आणि तेथून पळून जाण्यास सांगितले आणि तिच्यावर दगडफेक केली. तो दगड शबरीला लागल्याने तिला दुखापत होऊन रक्तस्राव सुरू झाला. वाहत्या रक्ताचा एक थेंब त्याच तलावाच्या पाण्यात पडला. त्यानंतर संपूर्ण तलावाचे पाणी रक्तात बदलले. हे सर्व घडताना पाहून ऋषींनी शबरीला फटकारले आणि सांगितले की पापी, तुझ्यामुळे संपूर्ण पाणी खराब झाले. दररोज ऋषी आपल्या विविध ज्ञानाचा उपयोग ते पाणी स्वच्छ करण्यासाठी करीत.
अनेक प्रयत्न करूनही काहीच झाले नाही. त्यानंतर गंगासारख्या अनेक पवित्र नद्यांचे पाणीही त्यांनी त्या तलावात टाकले, तरीही तलावाचे पाणी स्वच्छ होऊ न शकल्याने ते रक्तासारखेच राहिले. तलावाचे पाणी स्वच्छ करण्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न करूनही काहीही काम झाले नाही. म्हणून ऋषी कंटाळले आणि सर्व काही सोडून दिले. या घटनेनंतर अनेक वर्षांनी प्रभू राम आपली पत्नी सीतेच्या अपहरणानंतर तिच्या शोधात त्याच तलावाजवळ पोहोचले. ऋषींनी त्यांना ओळखले. तेथे देवाला पाहून ऋषींनी देवाला पाणी स्वच्छ करण्यासाठी तलावात पाय ठेवण्यास सांगितले, पण पाणी तसेच राहिले. ऋषींनी देवाला इतर अनेक गोष्टी करण्यास सांगितले, पण पाणी तसेच राहिले होते. मग भगवंतांनी ऋषींना पाणी रक्तात बदलण्याची कथा विचारली. तेव्हा ऋषींनी शबरीला दगडमाराची संपूर्ण कथा सांगितली. त्यानंतर तो म्हणाला की ती महिला स्वतः अपवित्र असून ती खालच्या जातीची आहे, त्यामुळेच हे सर्व घडले. त्याच क्षणी प्रभू राम म्हणाले, तुमच्या वाईट बोलण्यामुळे हे सर्व घडले आहे. शबरीला असे शब्द बोलून तू तिला नाही तर माझ्या मनाला घायाळ केले आहेस. या तलावाचे लाल पाणी या जखमी हृदयाच्या रक्ताचे प्रतीक आहे. पुढे प्रभू राम म्हणाले, ती आई कोठे आहे? मला तिला भेटायचे आहे. तोपर्यंत शबरी त्याच तलावाजवळ पोहोचते. या दरम्यान शबरीचा पाय अडकतो आणि काही धूळ तलावात पडते आणि पाणी स्वच्छ होते. देव सगळ्यांना म्हणतो, बघा, तुम्ही लोकांनी किती प्रयत्न केले, पण पाणी शुद्ध होऊ शकले नाही. आता तिच्या पायाच्या धुळीने तलावाचे पाणी स्वच्छ झाले आहे. शबरीने प्रभू रामाला ओळखले होते. त्यांना नमस्कार करून शबरी म्हणाली, प्रभू, तुम्ही माझ्याबरोबर झोपडीत चला. देवही आनंदाने शबरीबरोबर गेले. शबरीने प्रभू रामांचे फुलांनी स्वागत केले. बोरे तोडण्यासाठी ती थेट बागेत गेली आणि चाखून परत आणली. त्यांनी अत्यंत प्रेमाने राम आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण यांना बोरं दिले. प्रभू रामही ते बोरे तितक्याच प्रेमाने खाऊ लागले. मग बोरे बघून लक्ष्मण म्हणाले, हे बोरे तर खाल्लेले आहेत, तुम्ही ते कसे खाऊ शकता? देवाने उत्तर दिले, लक्ष्मण, हे बोरे खाल्लेले नाहीत, परंतु खूप गोड आहेत. शबरीमाईंनी आपल्या सर्वांसाठी खूप प्रेमाने हे आणले आहेत, असे म्हणत प्रभू राम ते बोरे खाऊ लागले. निघताना देव शबरीमाईंना म्हणाले, तुम्हाला जे हवे ते माझ्याकडून मागू शकता. शबरी त्यांना म्हणाली, मातंग ऋषीच्या सांगण्यावरून मी आजपर्यंत फक्त तुमच्या दर्शनासाठी जगत होते. आता मला मोक्ष द्या. मी फक्त तुमच्यासमोर माझ्या शरीराचा त्याग करीन. त्याच क्षणी शबरीने आपला देह सोडला. प्रभू रामाने स्वतःच्या हातांनी त्यांचे अंतिम संस्कार केले आणि माता सीतेच्या शोधात निघाले. अशा प्रकारे ऋषी मातंगाचे म्हणणे खरे ठरले आणि शबरीलाही रामाचे दर्शन झाले. तेव्हापासून भगवान राम हे शबरीचे राम म्हणून ओळखले जाऊ लागले. अशाच नवनवीन पौराणिक कथा ऐकण्यासाठी Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.